नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नवी मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये असंख्य अशी उद्यानं आहेत, ज्या उद्यानामुळे आज नागरिकांना एक सोयीसुविधा मिळालेल्या आहेत. परंतु हे उद्यानची निगा राखण्यासाठी कामगारांच्या त्या ठिकाणी नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. पण हे कामगार जे आहेत, हे कामगार हे कायमस्वरूपी नाहीत, हे तात्पुरत्या स्वरूपावरती काम करत आहेत. आज नवी मुंबई हे 21व्या शतकातलं शहर आहे. या शहरामध्ये आज जे नामांकन याच कामगारांमुळे मिळतं हे कुणीही विसरून चालणार नाही. परंतु आज अशी परिस्थिती आहे की या कामगारांना ESIS नाही आहे, या कामगारांच्या आरोग्याची काळजी कोणी घेत नाही, या कामगारांना इतर काय सुविधा ज्या नागरी सुविधा आहेत त्या महानगरपालिका देत नाही, किंवा जे ठेकेदार आहेत, ज्या ठेकेदारांना हे ठेका दिलेला आहे ते सुद्धा या ठिकाणी दुर्लक्ष करत आहेत. अशाच पद्धतीने नवी मुंबई शहरातलं एक कोपरखैरणे गाव आहे. या गावामध्ये एक विकलांग असे अविनाश पाटील आहेत. ते सुद्धा पूर्वी उद्यानामध्ये काम करायचे, परंतु त्यांनासुद्धा असा त्रास झाल्यामुळे ते काम बंद केलं आणि त्यांच्या पत्नींना त्या ठिकाणी कामावरती घेतलं गेलं. हा झाला एक काम, ज्या एक काही गोष्टीचा निर्णय घ्यायला पाहिजे तो घेतला गेला. परंतु हे काम करत असताना त्या उद्यानामध्ये झाडांची, म्हणजे आता पावसाळा सुरू झाला, झाडांच्या फांद्या तोडल्या पाहिजेत, त्याची व्यवस्था केली पाहिजे, अशा पद्धतीने काम चालू असताना त्यांच्या सौभाग्य सविता अविनाश पाटील ह्या काम करत होत्या आणि असे ते झाडांच्या फांद्या एकत्र करून साईडला ठेवत असताना एक फांदीचा तुकडा अचानक असा उडाला आणि त्यांच्या डोळ्याला मोठी इजा झाली आणि अचानक डोळ्यातून रक्त वाहू लागलं. अशा कामगारांची आज महानगरपालिका कोणत्या पद्धतीने किंवा ठेकेदार कशा पद्धतीने ते या ठिकाणी त्यांचा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जर विचार केला गेला तर ते झालेलं नाही असं या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आता माझ्यासमोर ज्या कामगार आहेत, ज्या गेली 25 वर्ष झाले, आज 35 वर्ष झालं आज, म्हणजे बघा तुम्ही, महानगरपालिका स्थापन झाली ती 1991ला झाली, तेव्हापासून त्या उद्यानामध्ये त्यांनी 80 रुपयावरती काम केलं.
35 वर्ष. 80 रुपयावर काम केलं आम्ही.
असा ते आजही आहेत, त्या कायमस्वरूपी नाही आहेत. आज त्यांचं वय त्यांच्याकडे जर पाहिलं तर ते सेवानिवृत्तीच्या एका टप्प्यावर आलेले आहेत. परंतु महापालिकेने याच कामगारांना आज तुम्ही पाहिलं असेल की स्वच्छ निरीक्षण लीग आज केंद्रामधून आपल्या या देशाच्या राष्ट्रपती यांच्या हस्ते नामांकन मिळाले. खरोखर हा सार्थ अभिमान आहे, सर्वांना अभिमान आहे की तो कोणामुळे मिळाला. आज स्वच्छ रस्ते दिसत आहेत, आज उद्यानं स्वच्छ दिसत आहेत, अनेक ठिकाणी पाहिलं तर याच्यामुळे हे नामांकन मिळाले, म्हणजे या शहराचा दर्जा उंचावला गेलेला आहे. पण एक बाजू आपण जर पाहिले तर आनंदाची गोष्ट आहे, तर दुसरी जर बाजू आपण बघायला गेलं तर त्या कामगारांची वाताहत काय चाललेली आहे, काय झाले हे आपण जाणून घेऊया. ताई, काय सांगाल की तुम्ही आज कोणत्या उद्यानामध्ये काम करताय आणि तुम्हाला किती वर्ष झालं आणि तुम्हाला आज जे काय महानगरपालिका तर ठेक्या पद्धतीनेच काम तुम्हाला नोकऱ्या दिलेल्या आहेत, तुमच्याकडे ठेकेदार आहेत, त्यांच्या आधिपत्याखाली तुम्ही काम करताय, किती वर्ष झाले की जेणेकरून तुम्हाला आज ह्या सुविधा दिल्या गेलेल्या नाही?
आम्हाला उज्ज्वला अनंता दाभाडे.
नाव सांगा, सुरुवात. तुम्ही कुठल्या उद्यानामध्ये तुम्ही काम करताय?
अंकल आदितवार गुरु, आदितवार महाराज गार्डन आहे, 19 सेक्टर आहे.
किती वर्ष झालं तुम्ही त्या ठिकाणी?
आता बरेच 40 वर्ष. माझा नवरा तर रिटायर झाले, 60 वर्ष म्हणले रिटायर झाले. 6 महिने झाले त्यांना घरी बसवलं. अजून काय त्यांच्या मुलीचं नाव चढवलं नाही, काय नाही. देत करतो करतो बोलतात. आम्ही कुठं कुठं फिरून आलो, पण घेतो घेतो बोलतात, अजून काय घेतलं नाही. पगार पण नाक्यावरच्या लोकांनी देतात 1200 रुपये, 12,000 रुपये, आणि ते पगारीवर तीच चालवते बिचारी. तिला तर परवडत आहे म्हणा, दोन लहान लहान मुलं आहेत. पण आम्ही आता ते करतो म्हणतात पुढच्या महिन्यात, पण अजून काही केलं नाही त्याने.
आता तुम्ही उद्यानामध्ये काम करताय. उद्यानमध्ये झाडी झुडपं वगैरे सगळे असतात. आता तिकडे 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 फांद्या.
सगळं आता ते फाटे सोडायला लागले. हा, फांद्या.
दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की तिकडे साप वगैरे जे काही विषारी वगैरे हे जे असतात, त्यावेळेला तुम्ही कशा पद्धतीने तिकडे त्याला संघर्षाला तोंड देता?
लय साप आहेत. साप निघतात ना 23 सेक्टरला. आता ती झाडं तोडायला लागली, ती फांद्या उचलायला लागलेत. ती मुलगी असे जमा करतात ते लाकडं तोडून फांद्या. एखादी फांदी गिंदी लागली तिला मगच म्हणलं, बाई सांभाळून कर, नाही तर मावशीच्या डोळ्याला लागलं तसं तुझ्या डोळ्याला लागल म्हणलं. इथं कोणी कोणाची काय पर्वा करत नाहीत, कोणी कोणाला काय साथ देत नाहीत.
त्यामध्ये तुम्हाला ज्या काय कामगारांना सोयी सुविधा द्यायला पाहिजेत, कायमस्वरूपी करायला पाहिजे, तेही केलं नाही. परंतु काही महिन्यानंतर ESIS ज्याला आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुविधा मिळायला पाहिजेत, त्या तुम्हाला ठेकेदारांच्या माध्यमातून मिळत आहेत का?
काय अटॅक आलता तर मला तर एक रुपया नाही भेटला, कुठूनच भेटला नाही. मी काय असं केलं पण नाही. आमच्याच घरचे 2.5 लाख रुपये गेलेत. मी काय कोणाला भांडले नाही, काय नाही. मला अटॅक आलता, पहिलाच अटॅक आलता.
आता तुम्ही महानगरपालिकेचं अद्ययावत असं रुग्णालय आहे, या रुग्णालयामध्ये तुम्हाला काय सुविधा दिल्या जातात का?
नाही, ते उभं राहायला लागते. त्याच्यापेक्षा आम्ही परवड दवाखान्यात जवळ करतो. वाटते कमी जास्त झालं तर काय करायचं? आम्हाला RD card नाही, अजून ESIचं कार्ड नाही, आम्हाला कुठलंच काय भेटलं नाही. किती दिवस झाले आम्ही मागं लागलो, पण ते काय देतो देतो करतात, आम्हाला काय देईना.
ठिकाणी ज्या तुमच्या बाजूला बसलेल्या आहेत त्यांच्या डोळ्याला इजा झालेली आहे, अशा पद्धतीने आता त्यांना न्याय मिळावा यासाठी तुमच्या काही जे कामगार संघटना असतील त्या काय प्रयत्न करणार आहेत?
ते भेटलंच पाहिजे त्यांचं हक्काचं काम, कारण आता त्यांच्यावर येळ आली, उद्या ते आमच्यावर येळ आली तर आमच्याशी कोण भांडणार आहे? तर काय माहीत आहे त्यातलं? हां, मग तिला ते भेटलंच पाहिजे, तिच्या हक्काची जागा. तिला पैसा आदला सगळं, तिला आता पैसे 50-60 हजार लागलेत. तिला ते सगळं तिला ते मान्य केलं पाहिजे त्यांना, आणि त्यांना भेटलं पाहिजे.